नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर बसलोय ऑफिसमध्ये दाजींच्या, पण दाजी काय नाही तर त्याच्यामुळं ऑफिस रिकामा रिकामा आहे, है का नाही बाई?
काय नाही. हम्म.
काय म्हणते बाईचं चाललाय आराम.
काय नाही. रानात आली आता. बापू ही गेली बाजारला.
हो,
भाजी नीट करायची पण म्हटलं थोडा वेळ बसावा आधी.
आत्यान ती गेली बाजारला, इथं बारामतीमध्ये MIDCमध्ये है ना.
हम्म. हम्म.
काय म्हणते केलता का नाही दाजींना फोन बी?
दाजींचं व्हिडिओ काढत देतात का फोनवर? आता पोचलं परत व्हिडिओ ही टाकून दे किंवा त्यांना, मग बघू की.
बर, काय आज तर पोचल्यात आहेत ते, 6:30 वाजता पोचलेत बहुतेक, है ना.
सकाळीच पोचलेत. हा,
हां, आता टाकतील व्हिडिओ, येतील.
एक आलाय की.
भारी वाटतंय बघायला नवीन काहीतरी, म्हणजे
आताशी तर पोचल्यात तिथं, म्हणजे सकाळी पोचलेत पण व्हिडिओ टाकलाय मागाशी आलाय एक.
एक बघायला मिळेल आपल्याला तरी.
प्रयाग.
म्हणजे व्हिडिओ तसे आपण भरपूर बघितले आधीच, पण छान वाटतंय बघायला, मस्त वाटतंय असं.
हम्म. मग काय, नवीन तिकडचं वातावरण कसं आहे बघाय नको अजून बघितलं.
हां, वातावरण वगैरे पण, आणि म्हणजे असं वेगळं काहीतरी. आपण कसं पालखीला ह्याला बघतो व्हिडिओ हे पालखीचे ह्याचे, आणि आपण पालखी प्रत्यक्ष बघतो, पण ही कुंभमेळा ज्याच्या नशिबात आहे त्यालाच बघायला मिळणार आहे का नाही.
हम्म.
आणि बरेच जण म्हणजे सांगतात की 144 वर्षांनी आलेला हा महाकुंभ.
मग काय माहिती ती महाकुंभमेळा, कुंभमेळा आपण कशाला कधी केलंय
हा महाकुंभमेळा 144 वर्षांनी, म्हणजे ह्याच्या अगोदर 1800 नाही किती, म्हणजे मी आता बघितलं 81 का काहीतरी असं ह्याच्यात झाला होता.
काय माहित नाही बाबा आपल्याला एवढं काय.
हो, तो आता 144 वर्षांनी आलेला आहे.
हम्म.
असू द्या, तर बघा व्हिडिओ दाजींचे पण गेलेत आता एवढ्या लांब ते.
खरं तेच वर आलाय की एक.
हा, खरं तेच वरती टाकला त्यांनी. बघा इथून पुढे पण काय आहे कसं आहे ती मराठी भाषेत, बाकीचे आहेत ते हिंदी भाषेत ह्यात.
आणि गुलाब हिंदी इंग्लिश सगळं चाललं तर
हां, असू द्या,
ही आपला मराठी जे हे आहेत ती आता हिंदीमधून कसं जेवढं हे होईल तसं जसं जमल तसं तपलं करतात.
करत्याल. हो, गेलेत आता. जा व्हिडिओचं काय नाही, पण त्यांचं नशीब उलट भारी म्हणायचं की त्यांना जायला मिळालं.
नाही नाही, देव सद्बुद्धी देव.
<laughs> ते जायला मिळालं त्यांना भारी, म्हणजे बघ ना नशीब म्हणतात ते, जे जाऊन ते ह्याच्यात आंघोळ करील सगळं पाप पाप पण धुवून जाईल आणि काय म्हणतात ते मोक्ष प्राप्त होईल.
हम्म. सगळं पाप धुवून येते ना. सगळं पाप केलेलं धुवून आलं.
बरंच काय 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 आहे असं असं. म्हणजे ते आता कुंभमेळा कसं देवादेवतांपासूनच चालत आलेलं आहे, त्याच्यामुळं असेल काय आपल्याला एवढा आपला अभ्यास पण नाही.
हम्म.
अगं बाई,
काय झालं?
ती दरवाजातून प्रकाश येतोय ना.
हा.
गेलेत आता. बघूया, आपल्याला पण कळलं नेमकं कसं असतं काय असतं ते.
हम्म.
आणि नक्की आपण मग पुढच्या ह्याला जाऊ, नाशिकला ह्याला जवळ असल्यानंतर जाऊया आपण, आहे का नाही? हे हे खूपच लांब आहे, जवळ नाही आहे.
हम्म.
पण असं त्या घरातलं एखादा माणूस गेलं तरी चांगलं आहे, मस्त आहे.
मग काय.
त्या दिवशी रात्रीचंच गेले, त्याच्यामुळं काही काढता आला नाही व्हिडिओ.
हम्म. रात्रीचं म्हणजे मी पण नाही काढलं.
तू पण नाही काढलं.
हम्म.
असं त्या इकडं दरवाजात उजेड येते मग तसं दिसतंय.
ती काळं पांढरं दिसतंय ते <laughs> घरात व्हिडिओ काढायचा वाटत.
काळं पांढरं दिसतंय, जादू होती काळी पांढरी काहीतरी आहे ना.
हम्म.
असू द्या, बाय सगळ्यांना. बसलोय आम्ही आपल्या दोघी, म्हणलं एक व्हिडिओ काढा. ही रानात गेली होती, रानात ना आली आता ही, तर म्हणलं जावं आता हिच्यापाशी.
हम्म.
माझं पण काम चाललं होतं, बरेच दिवस पाणी नव्हतं, त्याच्यामुळं फरशी ही मी धुतली नव्हती.
चालेल.
आज सगळं बाजूला काढून, सगळं बाहेर काढून, सगळं धुवूनही घेतलं. त्यातच माझं चांगला एक 1.5 ते 2 तास गेलं माझं त्यातच, त्याच्यामुळं आहे ना.
हम्म.
असं दे. कालची कोथिंबीर कशी गेली ग मार्केट?
कसा वाटतो पण.
6 रुपयाने पेंडी गेली मार्केटला कोथिंबीरीची.
हम्म.
400 पेंड्या नेल्या होत्या.
हो, 400 काढ.
असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा.
मला मेथीची भाजी करायची.
Bye bye.